नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते म्हणून आपण अशोक सराफ यांना ओळखतो. हे प्रेक्षकांचे खूपच लाडके अभिनेते आहेत. त्यांनी एकेकाळी बरेच सिनेमे गाजवले आहे. त्यांचे सिनेमे प्रेक्षकांना प्रचंड आवडतात, कारण ते चित्रपटामध्ये विनोदी भूमिका साकारत असतात. त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला आहे. परंतु अशी विनोदी अभिनेत्यावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. नुकतंच अभिनेत्री सीमा देव यांचे दुःखद निधन झाले आहे. याचा अशोक सराफ यांना खूपच मोठा धक्का बसला आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांचे वयाच्या 21व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. मुंबईतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी जवळपास 80 हिंदी आणि मराठी सिनेमांमध्ये काम केलं आहे. त्यांचा अभिनय प्रेक्षकांचा प्रचंड आवडता होता, त्यामुळे त्या प्रेक्षकांच्या मनात जिवंतच आहेत. गेल्या वर्षभरापासून त्या आजारी होत्या. त्याचप्रमाणे 2 वर्षाहून अधिक काळ त्या अल्झायमर आजाराशी झुंज देत होत्या, त्यामुळे त्यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने मराठी तसेच हिंदी कलासृष्टीसोबतच अशोक सराफ यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण सीमा देव या अशोक सराफ यांच्या मोठ्या बहीण होत्या. अशोक सराफ हे त्यांना बऱ्याच दिवसांपासून बहीण मानत होते. त्यांच्या निधनावर अशोक मामाने बऱ्याच प्रतिक्रिया दिल्या आहेत. हे खूप वाईट झाले. एक देखणी सुंदर नटी आणि अभिनयाची जाण असणारी शालीन नटी गेली, असे ते म्हणाले आहेत. अशा ठिकाणी आठवणींना उजाळा देत अशोक मामा भावूक झाले आहेत. तर मित्रांनो, अशोक सराफ हे अभिनेते तुम्हाला आवडतात का हे कमेंट करून नक्की सांगा.